नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण पाहूया गझल या नवीन काव्यप्रकाराबाबत. अरबी फारसी शब्दांच्या संयोगाने एक नवीन भाषा विकसित झाली. तिचे हिंदी, हिंदवी असे नामकरण केले गेले. या भाषेत काही गझलाही रचल्या गेल्या. त्यामुळेच अमीर खुसरोला हिंदीचा आद्य गझलकार मानतात. त्यानंतर काही काळाने विजापूर, गोलकोंडाची आदिलशाही, कुतुबशाही बादशहांनी दक्षिणी भाषेत फारसी शब्द मिसळून गझला रचल्या. कुली कुतुबशहाचा गझल संग्रह निघाला. त्यानंतर वली या शायराने रेख्ता नावाची भाषा गझलेसाठी विकसित केली. याच भाषेतील त्यांच्या गझला औरंगजेबच्या काळात दिल्लीत लोकप्रिय झाल्या. वलीचा उर्दू बाबाए आदम म्हणतात. रेख्ताला शहाजहाच्या काळात उर्दू हे नाव प्राप्त झाले. वली, कुली कुतुबशाह, सौदा, मीर, दर्द, गालिब, मुसफी, आतिश, मोमीन, दाग, जौक, जफर, फानी, वगाना या अशा अनेक व्यक्ती उर्दू गझलच्या क्षेत्रात नमूद करता येतात. मराठीमध्येही अमृताय नावाच्या लेखकापासून मराठी गझलेची सुरुवात झाली. त्यामध्ये श्री माधव जुलियन, डॉक्टर सुरेश भट्ट अशा अनेक व्यक्तींनी काही गझला लिहून मराठी गझल विश्व समृद्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गझल लिहिताना गझलेमध्ये मतला, हुस्न मतला, काफिया, रदीफ आणि तखलुस असे पाच घटक समाविष्ट असतात. त्यानेच गझल बनते. गझल गायनाचा थोडाफार प्रयत्न आपणही करूया. कैसे इश्क को बेनकाब होना था, आप अपना जवाब होना था, मस्त जाम शराब होना था, बेखुद इज्तिराब होना था. तेरी आँखों का कुछ कसूर नहीं, हाँ मुझी को खराब होना था, हाँ मुझी को खराब होना था. आओ मिल जाओ मुस्कुरा के गले, हो चुका जो इताब होना था. आओ मिल जाओ मुस्कुरा के गले, हो चुका जो इताब होना था. हो चुका रोज़ ए अव्वल ही जिगर, हो चुका रोज़ ए अव्वल ही जिगर, जिसको जितना खराब होना था. जा तुला जर जायचे तर काय सांगू आणखी, सांडली आहेस घरभर काय सांगू आणखी. हात मायेचाच फिरला आजही पाठीवरी, हात मायेचाच फिरला आजही पाठीवरी. जा तुला जर जायचे तर काय सांगू आणखी, सांडली आहेस घरभर काय सांगू आणखी.
हात मायेचाच फिरला आजही पाठीवरी, त्यात होती सूक्ष्म थरथर, त्यात होती सूक्ष्म थरथर, काय सांगू आणखी. बोललो काहीच नाही फक्त केले एवढे, बोललो काहीच नाही फक्त केले एवढे, मारली मौनात पाचर, काय सांगू आणखी. काय सांगू आणखी. लपवले आहेस कविते शब्द माझे तू कुठे, लपविले आहेस कविते शब्द माझे तू कुठे, भरवसा आहे तुझ्यावर काय सांगू आणखी, भरवसा आहे तुझ्यावर काय सांगू आणखी. मी तिच्या कुठल्याच मोहाला बदत नाही तरी, मी तिच्या कुठल्याच मोहाला बदत नाही तरी, तीळ आहे हनुवटीवर काय सांगू आणखी. मी तिच्या कुठल्याच मोहाला बदत नाही तरी, तीळ आहे हनुवटीवर काय सांगू आणखी. दुःख हातांचे समजलेले असावे नेमके, थबकला जागीच नांगर काय सांगू आणखी. कविवर्य मिलिंद जोशी यांची मंथरलेली ही गझल फक्त तिच्यासाठी आणि पावसासाठी. तुझ्या नाकारलेल्या पावसाचे काय मग, तुझ्या नाकारलेल्या पावसाचे काय मग, इथे दाटून आलेल्या नभाचे काय मग. कुणी आलेच नव्हते जर इथे आधी कधी, इथे राहून गेले ते कुणाचे काय मग. तुझ्या नाकारलेल्या पावसाचे काय मग, इथे दाटून आलेल्या नभाचे काय मग. कुणीच आले नव्हते जर इथे आधी कधी, इथे राहून गेले ते कुणाचे काय मग. जरी हे मान्य की संवाद आहे संपला, जरी हे मान्य की संवाद आहे संपला, तुझ्या नजरेतल्या त्या आर्जवाचे काय मग. तुझ्यासाठी कधी मी गायचे नाही कसे, उरी नादावणाऱ्या त्या सुराचे काय मग. तुझ्यासाठी कधी मी गायचे नाही कसे, उरी नादावणाऱ्या त्या सुराचे काय मग. फुलांचा संपला हंगाम तर मग सांग ना, फुलांचा संपला हंगाम तर मग सांग ना, मनी गंधाळलेल्या ताटव्याचे काय मग, मनी गंधाळलेल्या ताटव्याचे काय मग. ही पहा गझल, उरले सुरले वेशीला टांगले. वेस माझ्या गावची जेव्हा सोडली मी, भाकितांची त्यांच्या गणिते मोडली मी. अनोळख्यासारख्या साऱ्या ओळखी वागू लागता, माझीच माझ्याशी ओळखही खोडली मी. वेस माझ्या गावची जेव्हा सोडली मी, भाकितांची त्यांच्या गणिते मोडली मी.
सत्य जेव्हा नागव्याने रोज भेटू लागले, मंदिरे माझीच एका घावातच फोडली मी. निघोनी गेल्यावरी ती भेटायला आली मला, व्यथांची तिच्या वासना हृदयातच कोंडली मी. निघोनी गेल्यावरी ती भेटायला आली मला, व्यथांची तिच्या वासना हृदयातच कोंडली मी. बोलले ते खूप काही, बोलले ते खूप काही, ऐकले न कोणीही. त्यांच्याच बोलण्याला ही ओळ माझी जोडली मी. त्यांच्याच बोलण्याला ही ओळ माझी जोडली मी. रे कशाला दुःख आता सोडल्याचे गाव माझे, ही मैफिलींची मेजवानी रोज नव्याने झोडली मी. ही मैफिलींची मेजवानी रोज नव्याने झोडली मी. रे कशाला दुःख आता सोडल्याचे गाव माझे, ही मैफिलींची मेजवानी रोज नव्याने झोडली मी. रे कशाला दुःख आता सोडल्याचे गाव माझे, ही मैफिलींची मेजवानी रोज नव्याने जोडली मी. जगावयाला हवे कशाला तिला बहाणे, तिच्यात गुंतत नको नको मी गिळत राहणे. किती जगावे किती उरावे हवे हवेसे, छळून गेले क्षणाक्षणाला तिचे तराणे. कुठे राहावे कुठे जगावे मला कळेना, पदोपदी झोंबते उराशी तिची पुराणे. लढून घेतो जगून घेतो जरा जरासा, तिच्याच प्रश्नी विचारतो मी तिला उखाणे. ठसे उमटले मनात माझ्या नको नकोसे, उरात इतके खणून केले तिने निशाणे. जगावयाला हवे कशाला तिला बहाणे, तिच्यात गुंतत नको नको मी गिळत राहणे. उठाबशाची सवय करावी तिला म्हणालो, उठाबशाची सवय करावी तिला म्हणालो, उगाच त्याचा हिशोब लावत बसे शहाणे. नशीब माझे कुठे दिपावे तिला विचारा, तिच्या नशिबी किती उजळले तिने घराणे. नशीब माझे कुठे दिपावे तिला विचारा, तिच्या नशिबी किती उजळले ते तिने घराणे. विंदा करंदीकर यांची साठीचा गझल. सारे तिचेच होते विंदा गेले, गेले कशाला म्हणावयाचे.
गेली साठ वर्षे ते आमच्याबरोबर होतेच व आहोत तोपर्यंत असणारच आहेत. मागे काही कवींनी ओळख करून देताना राहिले पण कालो बाह्य निरवधी बघू. आज त्यांची एक कविता देताना काय द्यावी याचा विचार करत होतो. बाकी धोंडा न्हावी, झपताल, दंतकथा घेता काय निवडणार असो. त्यांनी ऐन तारुण्यात आपल्या एका रसिक मित्राच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त केलेली कविता म्हणजेच साठीचा गझल आपल्यासाठी. सारे तिचेच होते, सारे तिच्याचसाठी, हे चंद्र सूर्य तारे होते तिच्याच पाठी. आम्हीही त्यात होतो, खोटे कशास बोला, त्याचीच ही कपाळी बारीक एक अटी. उगवायची उषा ती अमुच्या तिच्याच नेत्री, आणि मावळावयाची संध्या तिच्याच ओटी. दडवीत वृद्ध होते काठी तिला बघून, नेसायचे मुमुक्षू इस्त्री करून अटी. जेव्हा प्रदक्षिणा ती घालील मारुतीला, तेव्हा पहावयाची हो मूर्ती वळून पाठी. प्रत्यक्ष भेटली का? नव्हती तशी जरुरी, स्वप्नात होत होत्या तसल्या अनेक भेटी. हसतोस काय बाबा तू बावीशीत बुड्ढा, त्यांना विचार ज्यांची उद्या असेल साठी. सारे तिचेच होते, सारे तिच्याचसाठी, हे चंद्र सूर्य तारे फक्त तिच्यासाठी. आणि ही गझल डॉक्टर भीमराव पांचाळ यांसाठी. आयुष्य तेच आहे आणि हाच पेच आहे, बोलू घरी कुणाशी तेही सुनेच आहे. आयुष्य तेच आहे आणि हाच पेच आहे, बोलू घरी कुणाशी तेही सुनेच आहे. तू भेटशी नव्याने बाकी जुनेच आहे, तू भेटशी नव्याने बाकी जुनेच आहे. केलीस याद तू ही का हे खरेच आहे, केलीस याद तू ही का हे खरेच आहे. तू नभातले तारे माळलेस का, माळलेस का तेव्हा. तू नभातले तारे माळलेस का, माळलेस का तेव्हा.
माझियाच स्वप्नांना गाळलेस का तेव्हा, तू नभातले तारे माळलेस का तेव्हा, तू नभातले तारे. धन्यवाद मित्रांनो, असेच भेटत रहा पुढील नवीन विषयासाठी.